शिर्डीतील श्रीरामनगर येथील श्रीराम मित्र मंडळ तसेच श्रीराम प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 34 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून मंडळाच्या वतीने विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. तसेच दररोज विविध स्तरांतील मान्यवरांना आरतीनिमित्त आमंत्रित करून त्यांचा यथोचित सन्मान मंडळाच्या वतीनं केला जातो. कालची गणरायाची आरती शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक महेश येसेकर, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, पत्रकार कुणाल जमदाडे व प्रशांत अग्रवाल यांच्या हस्ते संपन्न झाली आहे. यावेळी श्रीराम तरुण मंडळाच्या वतीने आयोजित गणेशोत्सवासाठी परिसरातील सर्वधर्मीय महिला भगिनींचा अभूतपूर्व अशी गर्दी आरतीसाठी होत असते. महिलांसाठी मंडळाच्या वतीनं दररोज लकी ड्रॉच्या माध्यमातून विविध गृहोपयोगी साहित्य भेट म्हणून दिलं जात असल्यानं महिला वर्गाची मोठी उत्सुकता दिसून येते. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष जगन्नाथ गोंदकर, भाजप शहर अध्यक्ष रवींद्र गोंदकर, वेणुनाथ गोंदकर, रामभाऊ गागरे, हरिराम रहाणे यांच्या सहकार्यानं मंडळाचे अध्यक्ष राहुल बजरंग गोरडे व उपाध्यक्ष ओंकार भरत शिंदे व पदाधिकारी कार्यकर्ते विविध उपक्रम गणेशोत्सव काळात राबवत गणपती उत्सवाचा आनंद सोहळा भक्तिभावानं साजरा करत असतात. गणेशोत्सवाच्या निमित्तानं श्रीरामनगर परिसर श्रीराम तरुण मंडळ आणि श्रीराम प्रतिष्ठानच्या पुढाकारानं सर्वत्र भगव्या पट्ट्या, भगवे झेंडे आणि भगव्या कमानी दिसून येत असल्यानं परिसर भगवेमय झाल्याचं चित्र आहे.
आम्ही श्रीराम तरुण मंडळ आणि श्रीराम प्रतिष्ठान असा आम्ही गणेशोत्सव साजरा करत असतो आणि आमच्या गणपती बाप्पासाठी खरंच महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आम्ही महिलांसाठी संसारोपयोगी वस्तूंचं आम्ही लकी ड्रॉ काढत असतो आणि शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आम्ही त्याचं पण लकी ड्रॉ काढत असतो. आपल्या सूचनेनुसार आम्ही CCTV पण बसवले आहे. आम्ही आमची मिरवणूक एकदम पारंपरिक पद्धतीने काढणार आहोत. ध्वनिपथक आम्ही लावलेलं आहे. आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे की जेणेकरून कुठेही विघ्न येणार नाही आणि ते तुम्ही सहकार्य करालच. आज आपल्याला लाभलेले मान्यवर आपल्या शिर्डी शहराचे पोलीस निरीक्षक गलांडे साहेब, आज जे गुन्हेगारी मुक्त होताना दिसतंय ते केवळ गलांडे साहेबांमुळे झालंय आणि आज आपण राजून फिरू शकतो असे आपले कर्तव्यदक्ष गलांडे साहेब. तसेच आज आपला जो रोड मोकळा दिसतो, आम्ही दोघांनाही महिलांचं निवेदन घेऊन गेलो होतो, तेव्हापासून येसेकर साहेबांनी मनावर घेतला आणि आपला रोड मोकळा दिसतो, शिर्डीची ट्रॉफिक पण मोकळी झाली. असे आपले कर्तव्यदक्ष महेश येवले येसेकर साहेब यांनी हे पण आपलं मान्यवर लाभले. दोघांचे खूप कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण शिर्डी शहरासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि आम्ही आमच्या माणसाला चांगल्याला चांगलंच म्हणतो. साहेब, खरंच तुम्ही आल्यापासून खूप फरक पडला, नाही तर पहिलं अवघड होतं. त्याबद्दल तुमची मंडळाच्या वतीने व आमच्या श्रीरामनगरवासियांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो आणि आम्ही विनंती करतो की आमच्या गलांडे साहेबांना की आमच्या गणेश भक्तांना शुभेच्छा द्याव्या.
आणि श्रीराम प्रतिष्ठान यांनी आज आम्हाला आरतीला बोलवून जे आरतीचा मान दिला त्याबद्दल शिर्डी शहर वाहतूक शाखा आणि शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही सर्वांचे आभारी आहोत.
9 वाजतील, थांब, मी येतोच लगेच.
मंडळाला 34 वर्ष झाले. दीपक भाऊ, आम्ही आता तेच बोलत होतो की माझा जन्माच्या वेळेतलं मंडळ आहे. जो वारसा आज तात्यांनी, जगूभाऊंनी जो चालू ठेवला तो हे जे तरुण मंडळ आहे, तरुण पोर आहेत, यांनी बी हा वारसा असाच पुढे चालू ठेवावा.
हो हो
मुलांनी मोबाईलपासून जर दूर राहिले आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये अशा प्रकारचे जे सामाजिक उपक्रम आहेत, कार्यक्रम आहेत, त्यामध्ये भाग घेऊन जास्तीत जास्त समाज उपयोगी आपण कामा आलो पाहिजे. या प्रकारे जर काम केलं तर ह्या मंडळाची अशीच उन्नती होत राहील. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक या ठिकाणी या मंडळात दिसते. दोन्ही महिलांचा मोठा प्रतिसाद आहे. तर हा असाच राहावा. मिरवणूक शांततेनेच निघणार आहे. पारंपरिक वाद्य डीजेचा जो डीजे बंदीसाठी जो हे आहे तेच मंडळाने जो उपक्रम हे घेतलाय त्या मंडळाचे, श्रीराम मंडळाचे हे आम्ही सहर्ष स्वागत करतोय आणि आम्हाला जो आरतीचा मान दिला त्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्या मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. थांबतो.
श्रीरामनगर तरुण मंडळ तसेच श्रीराम प्रतिष्ठान, खरं तर मी या मंडळाचा एक कार्यकर्ता आहे. आमचे वडील माजी नगरसेवक माननीय रमेश भाऊ गोंदकर, गोपीनाथ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली, नंतर आमचे जगूभाऊ असतील, रवी तात्या असतील, यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मंडळ पुढे नेत आहे आणि खरंच आनंद वाटतो. शिर्डी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात युवक आणि लहान मुलं देखील या गणेशोत्सवामध्ये चांगल्या पद्धतीने भाग घेत आहेत. महिला सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. मी या प्रतिष्ठानचं आणि श्रीराम तरुण मंडळाच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आम्हाला आज या ठिकाणी आरतीला बोलवलं आणि आम्हाला हा मान दिला. या ठिकाणी मी सर्व गणेश भक्तांना या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
शुभेच्छा द्यायच्या असेल तर या ठिकाणी देऊ शकता. लहान मुलांच्या तिसऱ्या क्रमांकाच्या या ठिकाणी
योगेश दीपक शिंदे.
पुढची लहान मुलांच्या दुसऱ्या क्रमांकाचा लकी ड्रॉ निघत आहे.
यश दीपक नरसाळे. पुढच्या घ्या.
बक्षीस लागणार नाही. जे टाळ्या वाजवतात त्यांनाच बक्षीस निघत आहे. आपण टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. सातव्या क्रमांक
भारती दंडगव्हाळ.
आहे. पाचव्या क्रमांकाचा या ठिकाणी लकी ड्रॉ निघत आहे. बघूया भाग्यवान विजेते कोण आहे.
माया संतोष कदम.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 976706.
6 66 85.